अर्जुनी मोर तालुक्यातील वडेगाव स्टेशन परिसरामध्ये दारूचा अवैध धंदा उघडपणे फोफावत असून हा परिसर दारूमुक्त व्हावा की दारूच्या अड्ड्यांनी उद्ध्वस्त व्हावा असा प्रश्न आता जनतेसमोर उभा राहिलाय. गावातील नागरिक वारंवार तक्रारी करत असताना देखील स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायत डोळेझाक का करत आहे हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. गावात दिवसाढवळ्या दारू विक्री सुरू आहे. गल्लीबोळात दारूंचे अड्डे सर्रास चालू आहे. यामुळे युवक व्यसनाधीनतेच्या मार्गावर खेचले जात आहे. घराघरात भांडण, महिलांवर अत्याचार, संसार उद्ध्वस्त होणे यांसारखे गंभीर समस्या वाढल्या आहेत. गावातील महिला त्रस्त असून दारूने आमचे जीवन नरकासमान केलंय, आता आम्ही शांत बसणार नाही असे त्यांनी उघडपणे सांगितलंय. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की दारू माफियांना प्रशासन व पोलिसांचा छुपा पाठिंबा आहे, अन्यथा एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा अवैध धंदा कसा चालू राहू शकतो? जर प्रशासन खरोखर गंभीर असेल तर अशा अड्ड्यांवर धडक कारवाई करून त्यांना पूर्णपणे संपवणं शक्य नाही. मग नेमकं मौन का बाळगलं जात आहे हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. या धंद्यांमुळे सामाजिक वातावरण बिघडलं आहे, तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त होत आहे. शाळेत जाणाऱ्या मुलांना वडिलांच्या व्यसनामुळे शिक्षण सोडावं लागतंय. वृद्ध आई वडील असहाय्य झालाय, महिला सुरक्षित नाही. हा दारूचा विळखा आता संपूर्ण गावासाठी अभिशाप ठरत आहे. जर प्रशासनाने तात्काळ ठोस पावले उचलली नाही तर गावातील महिला रस्त्यावर उतरतील आणि ग्रामपंचायत ते पोलीस ठाणे हादरवतील अशी चिन्हे स्पष्ट दिसत आहे. दारूमुक्त वडेगाव हीच मागणी आता जोर धरते. जर त्वरित कारवाई झाली नाही तर उद्या होणाऱ्या गुन्हेगारी व सामाजिक हानीची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील हेही निश्चित. Garja Maharashtra 24 News करिता गोंदियावरून आमचे प्रतिनिधी आकाश नंदागवळी, भंडारा.